कालपासून राष्ट्रवादी एकत्र चर्चा खूप सुरू आहेत काय राष्ट्रवादी शरद पवार चर्चाच आहे त्याच्यावर कुठलाही निर्णय घेतला गेला नाही त्याच्याच बरोबर ऑफिशियल पार्टीकडनं कुठलीही बैठक याच्यावर घेतली गेली नाही पवार साहेबांनी आमच्यापर्यंत कुठलाही संदेश हा दिला नाही त्यामुळे ह्या गोष्टी न झाल्यामुळे जी काही चर्चा आता सोशल मीडियावर असेल मीडियाच्या माध्यमातून होत असेल ती फक्त चर्चाच आहे असं आपल्याला म्हणावं लागत हे बघा दहा आमदार आहेत ठराविक जे आमदार आहेत त्यांना नक्कीच वाटत असावं वा, की काम झाली पाहिजे काम करण्यासाठी सत्तेत हे गेलं पाहिजे अशा प्रकारची कदाचित ठराविक चर्चा ही झाली असावी आणि त्या चर्चेबद्दल आदरणीय पवार साहेबांनी त्या जे काही न्यूज पेपर आहे त्या न्यूज पेपरच्या मुलाखतीमध्ये आदरणीय पवार साहेब बोलले असावेत असं मला म्हणत काय तुमचे मत हे बघा पवार साहेबांनी हा प्रश्न जर विचारला पक्षाचे प्रमुख म्हणून नक्कीच माझं मत तिथे मी मांडेल पण आता या चर्चेला इतकं मोठ्या प्रमाणात मीडियाच्या माध्यमातून असेल सोशल मीडिया मिळाली आहे तर मला असं वाटतं की आता या बाबतीत काय बोलणं योग्य ठरणार आहे पवार साहेब जेव्हा एखादी बैठक बोलावतील बैठक बोलवतील नाही बोलवतील ना हा खरं तर त्यांचा विषय आहे त्या बैठकीमध्ये नक्कीच मी माझं मत ठामपणे मांडेल असं इथं सांगतो पवार साहेब असं म्हटले की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या प्रक्रियेमधून मी नाही सुप्रियाताई सगळे बाकीचे नेते त्या संदर्भात याच्या मागे एक गोष्ट तुम्ही समजून घेतली पाहिजे पवार साहेब कुठेतरी आता सांगत आहेत की पुढच्या पिढीला काही जबाबदारी आम्ही देणार आहोत आणि पुढची पिढी त्या बाबतीतला निर्णय तिथे घेतील सुप्रियाताई देशाच्या कार्य अध्यक्ष आहेत त्यांना जबाबदारी ही तशी बघितली तर देशाची सुद्धा तिथं आहे काही राज्य त्यांच्या अंतर्गत येतात महाराष्ट्र त्यांच्या अंतर्गत येतो तेव्हा सुप्रिया देई जेव्हा या बाबतीतली चर्चा आमच्या बरोबर करतील मी स्वतः असेल माझे आमदार असतील अशा अनेक नेत्यांबरोबर नाहीतर आमदारांबरोबर नाहीतर पदाधिकाऱ्यांबरोबर तिथं त्या चर्चेत काय होतंय आणि काय निर्णय घेतला जातो ते नक्कीच मी आपल्या सर्वांना सांगितलं महाविकास आघाडी पवार साहेबांचं सांगितलं मत असं असावं जे काही प्रमाणात आमच्या सगळ्यांचं आहे म्हणजे आम्ही लढायला तयार आहोत सुनील राऊत इथं आहेत आणि अशा अनेक पदाधिकारी आणि माजी आमदार आणि काही आमच्या पक्षाचे आणि इतरही पक्षाचे जे महाविकास आघाडीमध्ये आहेत त्यांचं सगळ्यांचं मत आहे की आज या महाराष्ट्रामध्ये अनेक अडचणी सामान्य लोकांना सोसाव्या लागत आहेत ज्या पद्धतीने एकत्रित राहून लोकांच्या हितासाठी रस्ता घेऊन लढायला पाहिजे तसा लढत ही महाविकास आघाडीच्या कुठल्याही नेत्याकडनं नाहीतर काही पदाधिकाऱ्यांकडे केली जात नाही आणि म्हणून आदरणीय पवार साहेब अशा पद्धतीने तिथे वक्तव्य त्यांनी केलं असावं असं मला तरी वाटत आता गेल्या दहा दिवसामध्ये बावीस तारखेपासून गेल्या महिन्याच्या बावीस तारखेपासून आपण जर बघितलं तर राजकीय कार्यक्रम सर्वच पक्षांनी कमी केलेले आहेत कारण का देशामध्ये जी घटना आता घडलेली आहे आणि त्याच्यात आपले जवान जे आपल्या सर्वांसाठी सीमेवर लढत आहेत त्यामुळे जवानांना पाठिंबा देण्यासाठी आपण सर्व देशवासी एकत्रित तिथं आलेलो आहे आणि याच्यात राजकीय कुठलीही चर्चा होऊ नये राजकीय कुठलाही कार्यक्रम होऊ नये अशी भूमिका महाविकास आघाडीने आणि सर्वच पक्षांनी त्या ठिकाणी घेतल्यामुळे गेल्या बावीस तारखेपासून आतापर्यंत कुठंच काही घडत नाही हे आपण सर्वांनी तिथं बघितलेलं आहे त्यामुळे देशप्रथम नंतर पार्टी अशी भूमिका कदाचित सगळ्यांनी तिथं घेतलेली आहे आपल्याला आप बघावं लागेल की पुढच्या काही दिवसात काय होतं एकदा शांतता जर देशामध्ये तिथं आली महाराष्ट्रात तिथं आली तर मग महाविकास आघाडीच्या वतीने लोकांच्या हितासाठी आम्ही सर्वजण रस्त्यावर नक्कीच उतरू असा शब्द या ठिकाणी देतो